जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात?
जय हिंद सर. एकदम बढिया सर.
Very good. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या तिसऱ्या वर्गाच्या पाठ्यपुस्तकातील जे स्वाध्याय आहे तो तुम्हाला पाठ आहेत का?
हो सर.
तर मी आता जवळपास तुम्हाला नऊ पाठावरचे काही व्याकरणावर आधारित प्रश्न विचारणार आहे, ते तुम्ही सांगायचे, ठीक आहे? चला सांगा मग मला. पडघमवरती टिपरी पडली, कसा आवाज येईल?
तडम तडकड तडम.
ढग गडगडू लागले, कसा आवाज येईल?
गडम कडकड गडम.
वीज कोसळली, कसा आवाज येईल?
कडम कडकड कडम.
बरं, कोणीतरी एक जण सांगायचं, समानार्थी शब्द सांगायचं. ढग म्हणजे, ढग म्हणजे, ढग म्हणजे,
मेघ. मेघ. मेघ.
आदिती सांगेल ना सगळे उत्तर. ढग म्हणजे, ढग म्हणजे, जल म्हणजे, जल म्हणजे, जल म्हणजे, वीज म्हणजे, वीज म्हणजे, धरती म्हणजे, धरती म्हणजे.
मेघ. घन. विद्युत. पाणी. उदक. चपला. विद्युत. धरणी. जमीन.
दोन दोन अर्थ सांगितले, खूप छान. आता मला काय वापराल ते सांगायचं. हरभरे भरडण्यासाठी काय वापरतात?
जात.
गहू दळण्यासाठी काय वापरतात?
चक्की.
बाजरी पकडण्यासाठी, मसाला वाटायसाठी, ज्वारी चाळण्यासाठी चाळते, आणि चहा गाळण्यासाठी गाळणी, चहा चाळणी, काकडी कापण्यासाठी.
सूप. उकळी. चाळणी. चाळणी. चाकू.
खूप छान भैया, खूपच छान. आता पुढच्यांनी कोणीतरी सांगा मला, सांगा. लाकडाची, मेथीची आणि पुस्तकाचा.
मोळी. जुडी. गट्टा.
खूप छान, खूप छान दीदी. आता शब्द ऐका आणि त्याला दार लावा. शब्द ऐका आणि दार लावा.
दार.
रुबाब, पूर्ण वाक शब्द बोला.
दार.
रुबाब,
दार.
धार, तजेल, समजूत, पाणी, चमक.
धार. तजेलदार. समजूतदार. पाणीदार. चमकदार.
हा, व्हेरी गुड. आता विरुद्धार्थी शब्द सांगा. सरळच्या उलट, पुढेच्या उलट, शांतच्या उलट, लांबच्या उलट, लांबच्या उलट, लहानच्या उलट, मोठे, आणि हसलीच्या उलट रडली.
वाकडे. मांगे. अशांत. मोठे. अखड. मोठे. लढली.
खूप छान. आता जे आपण आपण ही भाषा शिकलो की नाही, गोंडी, गोंडी भाषेतली एक कविता शिकलो, त्याचे अर्थ माहित आहेत का तुम्हाला?
हो. हो.
चला सांगा मग मला. झाडेच झाडे म्हणजे गोंडी भाषेत,
मरांगे मरांगे.
फुलेच फुले म्हणजे, फुलेच फुले, फुलेच फुले म्हणजे काय? फुलेच फुलेला काय म्हणतात? फुलेच फुले, फुलेच फुले. जाऊ. चला, आता जोड शब्द सांगायचा. बारीक,
सारी.
दगड,
धोंडे.
जिकडे, चढ, काटे,
तिकडे. उतार. गोटे. गोटे.
पाला.
पाचोळा.
खूप छान, खूप छान. आता सांगा, बोल.
अबोल.